पंचायत समिती कुर्डवाडी मार्फत मुख्यमंत्री समृद्ध पंचायत राज अभियान तालुकास्तरीय कार्यशाळा संपन्न. याच्याबद्दल सविस्तर माहिती अशी की, माननीय आमदार श्री अभिजित आबा पाटील यांच्या उपस्थित माढा तालुक्याचे मुख्यमंत्री पंचायत समृद्धी अभियान पूर्वतयारीचे कार्यशाळा कुर्डवाडी येथे संपन्न झाली. तालुका, जिल्हा व राज्यस्तरावर माढा तालुक्यातील ग्रामपंचायत या लोकसहभागातून उल्लेखनीय यश मिळवतील व माढा तालुक्याचा लौकिक राज्यभर वाढवतील असा विश्वास यावेळी माननीय आमदार महोदय यांनी व्यक्त केला. तसेच या अभियानात सर्वोत्कृष्ट कामगिरी करणाऱ्या पहिल्या 20 गावांना प्रत्येकी 10 लाख रुपयाचा निधी उपलब्ध करून दिला जाईल व अभियानाच्या प्रत्येक टप्प्यावर येणाऱ्या अडचणीसाठी या तालुक्याचा लोकप्रतिनिधी म्हणून पाठीशी ठामपणे उभा राहणार असल्याचं त्यांनी सांगितलं. अभियानासाठी 3 महिन्याचा कालावधी हा खूप मोठा कालावधी असतो. यामध्ये कोणतीही अशक्य गोष्ट आपण एकत्रितपणे साध्य करू शकतो असा विश्वास त्यांनी यावेळी दिला. गाव पातळीवर राजकीय पक्ष, गट तट विसरून सर्वांनी गाव हा एक घटक व गावाचा सन्मान यासाठी एकत्र येऊन आपण सहभाग द्यावा यासाठी आमदार महोदयांनी मार्गदर्शन केले. यावेळी योगेश बोबडे, रणदिवे सर, श्रीकांत काशीद सर, अमित होमाने, गणेश भागवत, सरपंच, ग्रामसेवक लवळ यांनी आपले मनोगत व्यक्त केले. यावेळी पंचायत समितीचे सर्व विभाग प्रमुख योगेश पाटील, दत्ता जाधव, सर्व सरपंच, उपसरपंच, सदस्य, ग्रामसेवक, ग्राम रोजगार सेवक, केंद्र चालक, ग्रामपंचायत कर्मचारी उपस्थित होते.